मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकत आहे माझं मत. मंडळी, दर दिवशी काहीतरी वेगळं वेगळंच ऐकायला आणि पाहायला मिळते, वाचायला मिळते. आज तर वेगळंच ऐकायला, पाहायला आणि वाचायला मिळालं, जे की ज्याला आपण गौप्यस्फोट म्हणू, की अडीच महिन्यापूर्वी म्हणजे सोळा नोव्हेंबरला, सोळा नोव्हेंबर ते सोळा डिसेंबर, सोळा डिसेंबर ते सोळा जानेवारी, सोळा जानेवारी ते आजची चार फेब्रुवारी, म्हणजे तब्बल अडीच महिन्यापूर्वी अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडे दिला होता. आणि राजीनामा दिल्यामुळे आपण मोकळे झालो म्हणून त्यांनी आपलं आरक्षण आणि आरक्षणावरचे विषय आणि मराठा आरक्षणाला विरोध किंवा मराठा आरक्षणाला ओबीसीच्या कोट्यातून मराठा आरक्षण देण्यात येऊ नये वगैरे वगैरे सारखे विचार आणि त्यासाठी म्हणून जाहीर सभा मोठ्या मोठ्या ठिकाणी झाल्या आणि त्यामध्ये ते स्वतःहून सहभागी झाले. आणि राज्यातील मग ओबीसी समाज, ओबीसी बांधव, ओबीसी नेते यांना एकत्र करत कधी अंबडला तर कधी नाशिकला तर कधी कुठं अशा मोठमोठ्या सभा ज्या मनोज जरांगे यांच्या झाल्या त्यांच्या तुलनेत कमी अधिक सभा ह्या भुजबळांनी सुद्धा घेतल्या. चार दिवसापूर्वी बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी प्रतिनिधीशी एका चर्चा करताना सांगितलं की भुजबळासारख्यांनी असं बोलू नये, ते मंत्रिमंडळामध्ये मंत्री आहेत, ते मुख्यमंत्र्यांच्या विरोधात बोलतात, त्यामुळे त्यांच्या कमरेवर लात मारून त्यांना मुख्यमंत्र्यांनी काढून द्यायला पाहिजे. तेव्हाच असं वाटलं आणि त्याचा गौप्यस्फोट काल भुजबळांनी मोठ्या सभेत केला की संजय गायकवाड पक्षातले असतील किंवा विरोधकातले काही विरोधी पक्षातले असतील, त्यांना जर काही वाटत असेल किंवा त्यांना असं वाटत असेल की मी पक्षा म्हणजे सरकारामध्ये राहून मंत्रिपद घेऊन मंत्रिपदाची झूल अंगावर घेऊन जर जरांगे आणि मराठ्यांना विरोध करत असेल तर ते तसं नाही. अडीच महिन्यापूर्वी म्हणजे सोळा नोव्हेंबरला मंत्रिपदाचा राजीनामा मी देऊन टाकलेला आहे, पण तो मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी मंजूर केला नाही.
बरं, मंजूर जाऊ द्या, त्याची साधी वाच्यताही कुठंच अडीच महिन्यामध्ये झालेली दिसत नाही. कोणत्याच विश्वसनीय सूत्राकडून ही माहिती महाराष्ट्रभर लीकसुद्धा झाली नाही. इतकी गोपनीयता भुजबळांच्या राजीनाम्यात होती. प्रत्यक्ष भुजबळ विरोधात बोलत होते. मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं होतं की मी माझ्या हयातीत मराठ्यांना आरक्षण देईल आणि त्यानुसार वाशी येथे सत्तावीस अठ्ठावीस तारखेला जरांगेंशी बोलताना मुख्यमंत्र्यांनी त्यांना आश्वस्त केलं आणि आश्वासन दिलं की तुम्हाला आरक्षण दिलं, तुमच्या मागण्या मंजूर केल्या, ए टू झेड मागण्या मंजूर केल्या. आणि मग जरांगेंचं ते मुंबईकडे जाणारं वादळ शमलं आणि ते गावाकडे परत आलं. पण नंतर एक दुसरं वादळ सुरू झालं की ज्या वादळामुळे भुजबळ व्यथित झाले, ते म्हणजे बुलढाण्याच्या आमदारांनी वापरलेले शब्दप्रयोग. आणि त्यानुसार राज्यभर चालू झालेला तो आंदोलनाचा पवित्रा दांगडो, कारवाई करण्यात यावी, कारवाई करण्यात यावी, ते निवेदनं, पोलिसांना निवेदनं, मुख्यमंत्र्यांना निवेदनं वगैरे विविध पक्षाच्या वतीनं, ओबीसीच्या वतीनं, महिलांच्या वतीनं, माळी समाजाच्या वतीनं. पण त्याच्यातली एकदम हवा भुजबळांनी काल काढून टाकली. आणि त्याहीपेक्षा भुजबळांना ज्या दिवशी संजय गायकवाड असे बोलले त्यानंतर प्रतिक्रिया विचारल्यानंतर भुजबळांची प्रतिक्रिया अत्यंत शांत होती. मी त्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की भुजबळ जरीही शांततेनं प्रतिक्रिया देत असले तरी आत फार मोठी खतखत आहे, फार मोठी खतखत आहे की ज्यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही राजीनामा जरूर दिला असेल पण याची वाच्यता करू नका, आम्ही राजीनामा ठेवून घेतो, मंजूर करत नाही. भुजबळांना असं वाटत होतं की त्याच दिवशी मुख्यमंत्र्यांनी मंत्र्यांनी आपला राजीनामा मंजूर करावा, पण तसं जर झालं असतं तर अजूनही काहीतरी वेगळे समीकरण महाराष्ट्रात फिरले असते. आणि जी राष्ट्रवादी जवळ करताना देवेंद्र फडणवीसांना काय प्रयत्न लागले आणि त्यावर सर्व पाणी फिरलं असतं. म्हणून भुजबळांना राजीनामा दिला असेल, फारकत दिली असेल, पण जाहीर होऊ द्यायची नाही, माहीत करू द्यायची नाही. पण जेव्हा असे बाहेरचे लोक बोलतात किंवा काही उपरे लोक बोलतात, आपल्यापेक्षा वयानं अनुभवानं लहान लोक आपले जेव्हा उपमर्द करतात तेव्हा अशा ज्येष्ठ व्यक्तीला वस्तुनिष्ठ किंवा वस्तुस्थिती सांगावीच लागते. आणि ते सांगण्याचं म्हणजे ते सांगणं त्यांना भाग पडलं आणि काल भुजबळांनी हा गौप्यस्फोट करून टाकला. आता या गौप्यस्फोटामुळे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तोंड कशी पडलेले आहेत.
तोंड घशी पडलेले आहेत. कारण भुजबळांनी हे सुद्धा म्हटलं की मी दिलेला राजीनामा याची वाच्यता करू नका असं उपमुख्यमंत्र्यांनी मला सांगितलं आणि मुख्यमंत्र्यांसुद्धा सांगितलं. भुजबळ जे बोलतात ते जबाबदारीने बोलत असतील असं आपण समजलो तर त्यांना त्यांच्या राजीनाम्याची वाच्यता करू नका असं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणतात. तर दुसरीकडे मंत्री छगन भुजबळांचा राजीनामा मी किंवा मुख्यमंत्री मंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वीकारला नाही, त्यावर मुख्यमंत्रीच अधिक विस्ताराने सांगू शकतील असं देवेंद्रजी म्हणतात. त्यामुळे परिस्थिती वेगळी आहे. मित्रांनो, सध्या मंत्रिमंडळामध्ये काय चालू आहे, कसं चालू आहे काहीच सांगता येत नाही. अडीच वर्षापूर्वी राष्ट्रवादीचे कोणीतरी मंत्री जेलमध्ये गेले, देशमुख जेलमध्ये गेले, अजून कोणीतरी जेलमध्ये गेले ईडीच्या फेऱ्यामध्ये. ते जवळपास काही महिने, माझ्या माहितीप्रमाणे जवळपास वर्षभर वर्षभर राहिल्यानंतरही त्यांना त्यांना आमदारकीचा राजीनामा नाही द्यावा लागला किंवा त्यांचं मंत्रिपदही राजीनाम्या म्हणजे मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला नाही. शेवटी सरकार गेलं, सरकार गेल्यावरच त्यांचं मंत्रिपद गेलं. म्हणजे गुन्हेगारी स्वरूपातले असतील काही ते, त्यांचंसुद्धा मंत्रिपद जात नाही. आणि भुजबळांना जर मंत्रिपदाचा राजीनामा त्याचमुळे द्यावा लागला होता की आपण ओबीसीला आता आपल्याला नेतृत्व द्याय द्यायचं आहे, ओबीसी सांभाळायची आहे, ओबीसीच्या कोट्यातून मराठा आरक्षण जर दिलं तर आपल्या लेकरांचे हाल होतील. मनोज जरांगे त्यांच्या लेकरापुरतं पाहतात, मग मी माझ्या लेकरापुरतं पाहिलं पाहिजे. आणि त्यासाठी म्हणून मंत्रिपदावर तेव्हाच लाथ मारलेली होती भुजबळांनी, पण ते सांगायचं नाही, ते लपवून ठेवलं. त्याला दोघंही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे त्यांनी आता स्पष्ट केलं की या दोघांनीच सांगितलं होतं की माझा राजीनामा आणि त्याची वाच्यता करू नये. किती कठीण आहे मंडळी. मला राजकारणातल्या कुणावर टीका करायची नाही, टीका टिप्पणी करायचं नाही, पण हे जे चालू आहे हे पटत नाही. किती आपल्याला मूर्ख बनवतात हे लोक, काय समजायचं आपण त्यांच्याप्रती की आत्ताच काय बोलतील तर मग काय बोलतील, आता काय करतील तर थोड्या वेळानं काय करतील. त्यामुळे अशा लोकांवर सामान्य नागरिकांनी आगामी निवडणुका किंवा त्या अनुषंगाने भरोसा ठेवायचा की नाही, कोण आपला कोण परका हे आता कसं तपासायचं, यासाठी कोणतं थर्मामीटर वापरावं, या संभ्रमात तुम्ही आणि माझ्यासारखे लोकसुद्धा आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये याच्यातून सुद्धा अजून काहीतरी वेगळं समीकरण समोर येईल की ज्या छगन भुजबळांनी आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना तोंडघशी पाडलेलं आहे.
तर मुख्यमंत्र्यांनी दिलेला मुख्यमंत्र्याकडे दिलेला राजीनामा हा आता तरी देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेंना मंजूर करावा लागेल असं मला वाटते. तुम्हाला काय वाटते? कमेंट बॉक्समध्ये जरूर पाठवा. मी आता इथेच थांबतो. धन्यवाद.